अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील एक खेडेगाव, नाव त्याचे चिंचावणे. येथे होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुळवडीच्या दिवशी वेताळबाबांची यात्रा भरते. त्या दिवशी सर्व लहान थोर एकत्र जमतात. पाहुणे रावळे व त्या गावच्या लेकी माहेरला येत असतात. येथील होळी व धुळवड वेगळ्या पद्धतीने साजरी करतात. एकदा होळी पेटली की त्या होळीच्या परिसरात सर्व लहान थोर पायातले पायतान वापरत नाही. धुळवडीच्या दिवशी वेताळबाबांची पूजा करून त्याची काठी बसवली जाते. या कार्यक्रमासाठी सर्व लहानपणापासून वृद्धांपर्यंत आपले योगदान देत असतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गावात येणारे सर्व पाहुणे व सर्व माहेरवाशिनी गावात प्रवेश करताना पायातील चप्पल काढून हातात घेतात व त्यांचे पाहून आपलेही पावले थबकतात व हळूच पायातली चप्पल हातात येते. आजींबरोबर असलेली नातवंडेसुद्धा आजींचे पाहून पायातली चप्पल हातात घेतात आणि अनवाणी पायाने गावात प्रवेश करतात. धुळवडीच्या दिवशी कामधंद्यासाठी शहराकडे गेलेला तरुण वर्ग मोठा उत्साही असतो. धुळवडीच्या सणाला गावी येण्यासाठी अगोदरच सुट्टी मंजूर करून घेत असतो आणि गावातील ज्येष्ठ माणसांच्या मार्गदर्शनानुसार वेताळबाबाच्या काठीचे नियोजन करत असतात. सकाळी 9 वाजेपासून सर्व गावकरी व पाहुणे गावात येत असतात. लगेचच लेझिमीच्या तालावर पाय थिरकायला लागतात. यात्रेला जाण्याचा योग सन 1993 साली आला. तेव्हापासून आजपर्यंत दरवर्षी न चुकता जात असतो. हातात येते. आजीबरोबर असलेली नातवंडेसुद्धा आजींचे पाहून पायातली चप्पल हातात घेतात आणि अनवाणी पायाने गावात प्रवेश करतात. धुळवडीच्या दिवशी कामधंद्यासाठी शहराकडे गेलेला तरुण वर्ग मोठा उत्साही असतो. धुळवडीच्या सणाला गावी येण्यासाठी अगोदरच सुट्टी मंजूर करून घेत असतो आणि गावातील ज्येष्ठ माणसांच्या मार्गदर्शनानुसार वेताळबाबाच्या काठीचे नियोजन करत असतात. सकाळी 9 वाजेपासून सर्व गावकरी व पाहुणे गावात येत असतात. लगेचच लेझिमीच्या तालावर पाय थिरकायला लागतात. त्यानंतर बेंजोच्या तालावर तरुणाई थिरकते.
अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे वेताळबाबाची गोटी उचलणे. ही गोटी साधारण 130 ते 140 किलोची असून बरेच तरुण ही गोटी उचलतात व मंदिराला फेरी मारतात. गोटी उचलणाऱ्या तरुणांचे सर्व गावकरी कौतुक करतात. लाऊडस्पीकरवर सुरेश कवटे यांची जाहिरातबाजी अखंडपणे चालू असते. सगळं अगदी शांततेत चाललेलं असतं. पुढे लगेचच मंदिरातून सजवलेली वेताळबाबाची काठी काढतात व होळीला भेटून आणतात. काठी नाचवली जाते. मंदिराला प्रदक्षिणा घालून काठी वेताळबाबाच्या चौथऱ्यावर विधीपूर्वक बसवली जाते. विधी नियमानुसार करतात की नाही हे पाहण्यासाठी जुने जाणते फेटेवाले वृद्ध लक्ष ठेवून असतात आणि गावातीलच परंतु शहरात गेलेल्या तरुणांशी हितगुज करतात की आपली परंपरा आणि संस्कृती कायम अशीच चालू ठेवा. आपल्या या संस्कृतीचे जतन करण्यासाठी असेच गावाकडे येत चला. सर्वांनी जिथे असाल तिथे एकोप्याने राहा. आपल्या गावात येणाऱ्या माहेरवाशिणींचा, पाहुणे रावळे यांचा आदर करा. एकदाची वेताळबाबाची काठी बसल्यावर मात्र इतका वेळ शांतपणे कार्यक्रम बघणारे खूपच धांदळ करतात. नवीनच कार्यक्रम बघणाऱ्यांना नेमके काय झाले हे कळत नाही, परंतु तेथे काहीही झालेले नसते. प्रत्येकजण नारळ फोडण्यासाठी धडपड करत असतो. तो मनासाठी नाही तर नारळ फोडून शेरणी वाटून सगळ्यांना जेवणाची घाई झालेली असते. कारण धुळवडीला पूर्वज उपाशी ठेवतात, त्यांना जेवू घालायचे असते. सर्वांना पुरणपोळीचे जेवण दिले जाते. एव्हाना 3 वाजलेले असतात. या दिवशी कुठेही पाणी आणि रंगाचा वापर होताना दिसत नाही. बघा एकदा तुम्ही पण भेट देऊन धुळी पाडव्याला. चिंचवणे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. प्रतिनिधी जयराम धादवड, राजूर.
सालाबादप्रमाणे यावर्षी वेताळ महाराज यात्रा भरवण्यात आली. हा कार्यक्रम पूर्वी 100 वर्ष पूर्वीचा कार्यक्रम आहे. हा त्याप्रमाणे हा कार्यक्रम चालू केलेला आहे आणि हे देवस्थान नवसाला पावणारं देवस्थान आहे.
आज आमच्या गावामध्ये सालाबादप्रमाणे म्हणजे पारंपरिक पद्धतीनं हा कार्यक्रम वेताळेश्वर यात्रेचा चालू असून या गावामध्ये सार्वजनिक सर्व तरुण मित्रमंडळ तसेच सर्व गावकरी मंडळी, नोकरटाप मंडळी आणि सर्वांनी मिळून एकदम व्यवस्थित शांततेने कार्यक्रम केलेला आहे. आणि आमच्या गावामध्ये आज 125 किलो वजनाचा हा गोटीचा कार्यक्रम आज आमच्या ह्या तरुण मंडळींना आजपर्यंत जोपासना केलेली आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये इतका उत्सव वाढलेला आहे की अजून पुढं चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम चालेल अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. आणि आमचं जे हे देवस्थान आहे, या देवस्थानाची इतकं जागृत देवस्थान आहे की हे वेताळेश्वर हे आम्हाला नवसाला पावणारं देवस्थान आहे. आणि ह्या गावामध्ये कोणीही बी मोठा असो, लहान असो, गरीब असो, या सर्वांच्या वतीनं ही आनंदी आनंदात यात्रा होत आहे. या यात्रेमध्ये कोणीही व्यत्यय आणीत नाही आणि कधीही बी आमचा ह्या यात्रेबद्दल दुजोरा होत नाही. लेझमाचा कार्यक्रम होतो, लहान मुलाचा लेझमाचा कार्यक्रम होतो आणि सर्व महिला मंडळ तसेच सर्व गावकरी मंडळी तसेच आमचे वडीलधारे मंडळी या सर्वांच्या वतीनं अतिशय सुंदर असा कार्यक्रम हा आमचा आयोजित केलेला आहे आणि इथून पुढे बी असा चालणार आहे. अशीच माझी सर्व गावकरी मंडळीला, नोकरटाक मंडळीला आणि सर्व तरुण मित्र मंडळीला नम्रतेची विनंती.